गेल्या वर्षी कुर्ला पश्चिम येथे झालेल्या बेस्ट बसच्या भीषण अपघात प्रकरणात मोठी अपडेट हाती आली आहे. या प्रकरणातील आरोपी चालक संजय मोरे याच्यावर आता खुनाऐवजी सदोष मनुष्यवधाच्या आरोपांखाली खटला चालवण्यात येणार आहे. सत्र न्यायालयाने नुकताच या प्रकरणात महत्त्वाचा निर्णय देत मोरे याच्यावर सदोष मनुष्यवधाचा आरोप निश्चित केला आहे. या अपघातात नऊ जणांचा मृत्यू झाला होता आणि बेचाळीस जण जखमी झाले होते. ही घटना गेल्या वर्षी दहा डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास घडली होती. कुर्ला पश्चिमेकडील एस जी बर्वे मार्गावर चालू असलेल्या बेस्ट बसचे नियंत्रण चालक संजय मोरे याच्याकडून सुटले आणि काही क्षणात अनेक पादचाऱ्यांना जबर धडक दिली. या भीषण अपघाताने परिसर हादरून गेला होता. या प्रकरणात अतिरिक्त सत्र न्यायाधीश अविनाश कुलकर्णी यांनी मोरे याच्या विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच अंतर्गत सदोष मनुष्यवध, कलम एकशे दहा अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा प्रयत्न आणि कलम एकशे अठरा एक अंतर्गत स्वेच्छेने दुखापत करणे यासह इतर कलमांखाली आरोप निश्चित केले आहेत. जर मोरे याला या सर्व आरोपात दोषी ठरवण्यात आले तर त्याला जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. या दरम्यान या प्रकरणातील इतर दोन आरोपी आणि अपघातग्रस्त इलेक्ट्रिक बेस्ट बसच्या मालकीच्या दोन खासगी कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी मात्र न्यायालयाने दोषमुक्त ठरवले आहेत. त्यात एव्ही ट्रान्स एम यू एम private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक रमेश कडिंगंडला आणि मोर्या ट्रान्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे मुख्य कार्यकारी अधिकारी राम सूर्यवंशी यांचा समावेश आहे. न्यायालयाच्या मते या दोघांविरुद्ध पुरावे अपुरे असल्याने त्यांच्यावर कारवाई होऊ शकत नाही, म्हणूनच त्यांना दोषमुक्त ठरवण्यात आले होते. या दोघांवर व चालक मोरे यांच्यावर चालक प्रशिक्षण, देखरेख आणि तैनातीमध्ये निष्काळजीपणा केल्याचा आरोप होता. मात्र न्यायालयाने स्पष्ट केलं आहे की दोघांविरुद्ध पुरेसे पुरावे नसल्यामुळे त्यांना मुक्त करण्यात आले. तर चालक संजय मोरे याच्यावर सदोष मनुष्यवधाचा खटला पुढे चालू राहणार आहे. The police news bureau, Kurla.